आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय शिक्षक आणि मुख्याध्यापकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या अनुषंगाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं हे बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं एक महत्त्वाचं पत्र आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक बृहन्मुंबई मनपा शिक्षण निरीक्षक आणि प्रशासन अधिकारी यांना पाठवण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. संकलित मूल्यमापन चाचणी एक या चॅटबॉटवर गुण नोंदविण्याबाबत, अर्थात हे गुण नोंदवायचे होते, त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत, त्या आपण या बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रातून जाणून घेऊया. उपरोक्त विषयान्वये स्टार्स प्रकल्पातील एस I G to नुसार सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकनाअंतर्गत पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन एक व संकलित मूल्यमापन दोनचे आयोजन करण्यात येणार आहे. उपरोक्त संदर्भानुसार राज्यात संकलित मूल्यमापन चाचणी एकचे आयोजन दिनांक बावीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयांचे संकलित मूल्यमापन चाचणी एक घेण्यात आलेली आहे. सदर संकलित मूल्यमापन चाचणी एक शिक्षकांनी तपासण्याबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यापूर्वीच यूट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहेत. विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉट संकलित मूल्यमापन चाचणी एक गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर संकलित मूल्यमापन चाचणी एक अर्थात शिक्षकांनी नोंदवणे आवश्यक आहे. सदर चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन चाचणी एक चे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावेत याच्या सविस्तर मार्गदर्शकांची लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. आपल्याला या ठिकाणी लिंक दिसत आहे. पुढे काय म्हटलं ते पहा. तसेच राज्यातील शिक्षकांना संकलित मूल्यमापन चाचणी एक चे गुण पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता जिल्ह्यांना यापूर्वी दिनांक अकरा नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा कालावधी देण्यात आलेला होता. तथापि सदरची माहिती अद्याप पूर्ण झाली नसून राज्यातील फक्त चाळीस टक्के शाळांनी विद्यार्थ्यांच्या गुणांची नोंद केलेली दिसून येत आहे.
तथापि सदरचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता जिल्ह्यांना सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे. करिता गुण नोंद करण्यासाठीच लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. तसेच संदर्भ क्रमांक तीन अन्वये शंभर टक्के शाळांनी सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरणे अनिवार्य असून यानंतर सदरचे गुण भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. याबाबत उपरोक्त सर्व संबंधित जबाबदार अधिकारी यांनी नोंद घ्यावी. आपल्याला या ठिकाणी लिंक दिसत आहे आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचनाही आपल्याला या ठिकाणी वाचता येतील. तरी आपल्या अधीनस्थ शाळा, मुख्याध्यापक, शिक्षक या यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबतची आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. या पत्राचा थोडक्यात असा आशय आहे की गुण नोंदवण्यासाठी चॅटबॉटवर प्रत्येक जिल्ह्यांना सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतचा कालावधी हा देण्यात आलेला आहे. मुख्याध्यापक आणि शिक्षकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे. सदर माहिती आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.